नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या 31 तारखेला जे कडाव येथे भव्य आणि दिव्य असे बिनजोडचे मित्रांनो मैदान होणार आहे, त्यामध्ये प्रेक्षणीय लढत ती म्हणजे सर्जा वर्सेस बकासुर आणि सुंदर वर्सेस वर्धा. मित्रांनो, प्रेक्षणीय अशी बिनजोड उद्या कडाव येथे होणार आहे आणि त्यासाठी मित्रांनो पैरे देखील फिक्स झालेले आहेत असे वाटत आहे, कारण स्वतः मालकांनी जी बाईट दिली आहे त्यावरून तरी हे पैरे फिक्स झाले आहे. मित्रांनो, या मैदानातील फिक्स पैरे म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका असा रणजित निंबाळकर यांचा सर्जा. मित्रांनो, उद्या सर्जा आणि मथुर 100% मित्रांनो पळणार आहेत. आपण व्हिडिओमध्ये पुढे जे रणजित सर काय बोलले ते पहा आणि त्यानंतर मित्रांनो सुंदरचा पायरा. तर मित्रांनो, हेमंतदादा फुलेरे यांच्या मुलाखतीमध्ये देखील हेमंतदादा बोलता बोलता असं म्हणले की सुंदरसोबत पळण्याची इच्छा आहे, म्हणजेच सुंदर आणि मित्रांनो हरण्या ही मित्रांनो पायरा फिक्स झालेला आहे. आपण व्हिडिओ पूर्ण पहा, पुढे त्यांचे मुलाखतीचे रेकॉर्ड आहे.
नक्कीच नक्कीच खूप मोठी महाराष्ट्रातली प्रेक्षणीय बिनजोड होणार आहे. मथुरच पळणार होता आज, पण मथुर 31 तारखेला पळणार आहे.
बर बर.
बहुतेक सर्जाच्या गळ्यात तोच पळेल.
सुंदर सोबत तुमचा हरण्या पळालेला आहे, तर सुंदरची शर्यत तिथं जमलेली आहे वरदान सोबत. तर भरपूर जणांचे अफवा आहेत की सुंदर सोबत हरण्या पळेल.
नाही, 100% मी ज्या वेळेस मैदानमध्ये कारव्याला म्हणजे तिकडे कराडला ज्यावेळेस सुंदर संघ पलवला तेव्हाच माझी बाईट घेतली होती. मी बोललो होतो की मुंबईला आम्ही ही गाडी पलवू, पण काही कारणास्तव आम्ही पलवली नाही. कुठेशीन तरी आपल्याला मित्रसंबंध सर्व काही गोष्टी आपल्याला जपायच्या आहेत, त्याच्यामुळं आपण काही गोष्टींनी पलवली नाही. पण आता पण आपले पलवायची इच्छा आहे.